Angarki Sankashti Chaturthi 2026 संपूर्ण पूजाविधी, महत्त्व, दिनांक आणि फलश्रुती. सन 2026मध्ये गणेश भक्तांसाठी एक अतिशय दुर्मिळ आणि शुभ योग जुळून येत आहे. या वर्षात एकूण 3 अंगारकी संकष्टी चतुर्थी येत आहेत. साधारणपणे वर्षातून एकदा किंवा दोनदा येणारा हा योग 2026मध्ये 3 वेळा आला आहे, ज्यामुळे हे वर्ष गणेश उपासनेसाठी अत्यंत फलदायी मानले जाईल. सन 2026मध्ये पुढील 3 दिवशी अंगारकी योग आला आहे. पहिला योग 6 जानेवारी 2026 मंगळवार, माघ कृष्ण चतुर्थी. दुसरा योग 5 मे 2026 मंगळवार, ज्येष्ठ कृष्ण चतुर्थी. आणि तिसरा योग 29 सप्टेंबर 2026 मंगळवार, आश्विन कृष्ण चतुर्थी. असे यावर्षी 3 अंगारकी योग आले आहेत. त्यातील पहिला योग हा मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी आहे. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हटले जाते. गणेश पुराणात आणि मुद्गल पुराणात या व्रताचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की वर्षभर येणाऱ्या 21 संकष्टी चतुर्थींचे व्रत केल्यावर जे पुण्य मिळते ते केवळ एका अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होते. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे किंवा ज्यांना कर्जमुक्ती हवी आहे त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. ही चतुर्थी सर्व संकटांचा नाश करणारी आणि मनोकामना पूर्ण करणारी आहे. आता आपण संपूर्ण पूजाविधी समजून घेऊया. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपवास आणि पूजेचे पालन काटेकोरपणे केल्यास गणपतीची कृपा संपादन होते. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. देवघराची स्वच्छता करून मम सर्व क्लेश नाशार्थम मनवांछित फलप्राप्त्यर्थम श्री गणेश प्रीत्यर्थम अंगारकी संकष्ट चतुर्थी व्रतम करिष्ये असा संकल्प करून उपवासाला सुरुवात करावी. दिवसभर उपवास करावा. प्रकृतीनुसार फलाहार किंवा साबुदाणा खिचडी वगैरे सेवन करू शकता, परंतु शक्य असल्यास कडक उपवास करून केवळ रात्री चंद्रोदयानंतर जेवण करावे. चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर गणपतीची मूर्ती किंवा तसबीर स्थापन करावी. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी. मूर्ती असल्यास पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर आणि नंतर पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करताना अथर्व शीर्ष किंवा ओम गंग गणपतये नमः मंत्राचा जप करावा. गणपतीला गंध म्हणजे अष्टगंध किंवा शेंदूर लावावे. गणपतीला जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहे, ते अर्पण करावे. तसेच 21 दुर्वांची जुडी इदम दुर्वादलम ओम गणाधिपतये नमः म्हणत वाहावी.
गणपतीला 21 मोदकांचा म्हणजे उकडीचे किंवा तळणीचे नैवेद्य दाखवावा. सोबत पेढे, फळे आणि नारळ ठेवावा. संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शनाचे विशेष महत्त्व आहे. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावी. तांब्याच्या कळशात पाणी, थोडे चंदन, अक्षता आणि फुले घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना पुढील मंत्र म्हणावा. गगनार्णव माणिक्य चंद्र दाक्षायणीपते गृहाणार्घ्यम मया दत्तम गणेश प्रतिरूपक. अर्थात हे गगनरूपी सागरातील माणिका, दक्षकन्या रोहिणीच्या पती चंद्रा, तू गणेशाचे प्रतिरूप आहेस. मी दिलेले हे अर्घ्य स्वीकार कर. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर आणि गणपतीला नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करावी. त्यानंतर प्रसादाचे मोदक खाऊन उपवास सोडावा. या दिवशी सात्विक अन्नाचे भोजन करावे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितींसाठी आपल्या भक्ती विजय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.